भारताची 29 वर्षीय स्टार कुस्तीपटू विनेश फोगाटसाठी गेले 2 दिवस उलथापालथीचे होते. एक क्षण असा होता जेव्हा ती पॅरिस ऑलिम्पिकमध्ये देशासाठी सुवर्णपदक जिंकणार होती, पण दुसऱ्याच क्षणी तिला 50 किलो वजनाच्या फायनलमधून अपात्र ठरवण्यात आलं. काही ग्रॅम वजन जास्त असल्यानं तिला अपात्र घोषित करण्यात आलं. vinesh phogat कदाचित ऑलिम्पिक पदकावर हरली असेल, पण तिचा निर्धार आणि कधीही न मरण्याच्या वृत्तीमुळे ती सर्वच बाबतीत विजेती म्हणून समोर येते, जे एका लढवय्याचं प्रतीक आहे. vinesh phogat आणि अमेरिकन कुस्तीपटू सारा हिल्डब्रँड यांच्यातील सुवर्ण पदकाच्या सामन्याची संपूर्ण भारत प्रतीक्षा करत असतानाच बुधवारी पॅरिसमधून एक हृदयद्रावक बातमी आली. भारतीय कुस्तीपटूला विनेश फोगाटला केवळ 100 ग्राम वजनामुळे अपात्र ठरवण्यात आलं होतं. आणि गुरुवारी पहाटे आणखी एक दुःखद बातमी आली, जेव्हा विनेशनं तिच्या अधिकृत एक्स हँडलवरून पोस्ट करत कुस्तीतून निवृत्ती जाहीर केली. आई, कुस्ती जिंकली, मी हरले. तुझं स्वप्न आणि माझी हिंमत आता संपली आहे. याहून अधिक लढण्याची ताकद माझ्यात उरली नाहीये. मात्र ऑलिम्पिक पदक जिंकलं नसलं तरी तिची कारकीर्द आश्चर्यकारक राहिली आहे. मैदानात तर संघर्ष होताच, पण मैदानाबाहेर आणि घरातही तिला तितकाच संघर्ष करावा लागलाय. 25 ऑगस्ट 1994ला हरियाणामध्ये जन्मलेली vinesh phogat अशा कुटुंबात येते जिथं कुस्ती रक्तातच आहे. ती कुस्तीपटू राजपाल फोगाट यांची मुलगी आणि प्रसिद्ध फोगाट बहिणी गीता आणि बबिता यांची चुलत बहीण आहे. पण कुस्ती खेळणं या मुलींसाठी सोपं नव्हतं, कारण कुस्ती हा तसा पुरुष प्रधान खेळ आणि त्यामुळं अशा खेळांमध्ये मुलींना प्रोत्साहन देणं समाजाला पटणारं नव्हतं आणि या कुटुंबानं त्यासाठी समाजाशी, विचारांशीही सामना केला. त्यांच्या कथेनं बॉलिवूड ब्लॉकबस्टर दंगलला देखील प्रेरणा दिली. विनेशने लहानपणीच तिचे वडील गमावले. विनेश अवघ्या 9 वर्षाची होती तेव्हा तिच्या कुटुंबातील एका मानसिकदृष्ट्या अस्थिर नातेवाईकानं तिचे वडील राजपाल सिंग यांची त्यांच्या घरासमोर गोळ्या झाडून हत्या केली होती. पण यानंतर तिच्या आईनं मोठ्या प्रेमानं तिचं पालनपोषण केलं. गावातील जमिनीच्या वादातूनच तिच्या वडिलांची हत्या करण्यात आली होती. यावेळी विनेशची आई प्रेमलता ही 32 वर्षांची होती. तिने फक्त विनेश नाही तर मोठा भाऊ आणि बहिणीचंही पालनपोषण केलं. त्याचवेळी तिची आई कॅन्सरशी देखील झुंज देत होती. दरम्यान काका महावीर सिंग फोगाट यांनी विनेश आणि तिची बहीण प्रियांका यांना आपल्या छत्रछायेखाली घेतलं आणि त्यांच्या 4 मुली गीता, बबिता, रितू आणि संगीता यांच्यासह या दोघींना देखील कुस्तीचं प्रशिक्षण दिलं. एक हौशी कुस्तीपटू आणि एक वरिष्ठ ऑलिम्पिक प्रशिक्षक महावीर फोगाट यांना 2016 मध्ये भारत सरकारनं द्रोणाचार्य पुरस्कारानं सन्मानितही केलं.
पुरुषप्रधान खेळात सामाजिक दबाव आणि आव्हानांचा सामना करत असतानाही त्याने शारीरिक तंदुरुस्ती आणि कुस्ती तंत्राच्या महत्त्वावर जोर देत आपल्या मुलींना प्रशिक्षण दिलं. महावीर फोगाट यांची मोठी मुलगी गीता फोगाट 55 किलो गटात फ्री स्टाईल कुस्तीमधील तिच्या कामगिरीसाठी ओळखली जाते. दिल्ली इथं झालेल्या 2010 राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत सुवर्णपदक जिंकून तिनं प्रसिद्धी मिळवली. ही कामगिरी करणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू गीता फोगाट ठरली. गीतानं कॅनडातील 2012च्या जागतिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदकही जिंकलं आणि 2012च्या लंडनमधील उन्हाळी ऑलिम्पिकसाठी पात्र ठरली. ती ऑलिम्पिकसाठी पात्र ठरणारी पहिली भारतीय महिला कुस्तीपटू होती. गीताची धाकटी बहीण बबिता फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात खेळते. तिनं अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पदकही जिंकली आहेत. बबितानं सुरुवातीला 2010च्या राष्ट्रकुल स्पर्धेत नाव कमावलं, जिथं तिनं 51 किलो गटात रौप्य पदक जिंकलं. बबितानं 2014मध्ये ग्लासगो इथल्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेत 55 किलो गटात सुवर्ण पदक जिंकलं होतं. 2012च्या जागतिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक देखील मिळवलं आणि इतर विविध आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भाग घेत प्रशंसा देखील मिळवली. रितू फोगाटनं तिच्या मोठ्या बहिणी गीता आणि बबिता यांच्या पावलावर पाऊल ठेवून कुस्ती कारकिर्दीची सुरुवात केली. तिनं 2016 कॉमनवेल्थ रेसलिंग चॅम्पियनशिपमध्ये 48 किलो गटात सुवर्णपदक जिंकलं. रितूनं 2017 आशियाई कुस्ती चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक आणि 2017 अंडर 23 जागतिक कुस्ती स्पर्धेत कांस्य पदक मिळवून आंतरराष्ट्रीय स्तरावर तिची प्रतिभा दाखवून दिली. 2019मध्ये रितू फोगाटनं कुस्तीमधून मिश्र मार्शल आर्ट्स म्हणजेच MMA इकडे वळून करिअरमध्ये महत्त्वपूर्ण बदल केला. तिनं तिच्या नव्या करिअरचा पाठपुरावा करण्यासाठी आशियातील सर्वात मोठ्या संस्थांपैकी एक वन चॅम्पियनशिपसोबत करार केला आणि तेव्हापासून तिनं नवीन खेळात कौशल्य दाखवत अनेक स्पर्धांमध्ये भाग घेतला. मोठ्या बहिणींच्या पावलावर पाऊल ठेवून संगीता फोगाटनं कुस्ती खेळली आणि फ्री स्टाईल कुस्ती प्रकारात भाग घेतला आणि विविध राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धा देखील खेळल्या. संगीताचा विवाह भारतातील अव्वल पुरुष कुस्तीपटूंपैकी एक बजरंग पुनियाशी झालाय. बजरंग हा राष्ट्रकुल स्पर्धा, आशियाई स्पर्धा, ऑलिम्पिक आणि जागतिक कुस्ती चॅम्पियनशिपसह आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये अनेक पदकांसह एक कुशल कुस्तीपटू आहे. विनेशची बहीण प्रियांका फोगाट हिनं देखील आपल्या चुलत बहिणींकडून प्रेरणा घेत लहान वयातच कुस्तीचं प्रशिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि फ्री स्टाईल कुस्ती प्रकारात ती स्पर्धा खेळते. हाच कौटुंबिक वारसा अनुसरून vinesh phogat आंतरराष्ट्रीय स्तरावर लक्षणीय यश मिळवणारी एक अत्यंत कुशल कुस्तीपटू बनली. अनेक लढाया तिनं लढल्या, अनेक जिंकल्याही, व्यवस्थेशी देखील लढली, पण ऑलिम्पिकमध्ये घडलेल्या घटना आणि त्यानंतरच्या तिच्या निवृत्तीच्या निर्णयानं मात्र सर्वांना हादरवून सोडलं. Bureau report, Lokmat.com.